या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतर असलेलं मौजा मालखेड येथील मालखेड धनोडी रस्त्यावर सती सती माता मंदिर आहेत. या मंदिराविषयी नेमकं इत्थंभूत माहिती जाणून घेण्याकरता आमची टीम इथे पोहोचलेली आहे. Chudamani News Portalच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या अनंत कोटी शुभेच्छा. वरुड तालुक्यातील मालखेड परिसरामध्ये सतीमाता देवस्थान आहे. या देवस्थानाची इत्थंभूत माहिती जाणून घेण्याकरता आमची टीम इथे पोहोचलेली आहे. इथे आपल्यासोबत अशोकरावजी बेलसरे सर आहेत. नेमक्या या देवस्थानची काय माहिती जाणून घेऊ. सर, नवरात्री उत्सव सुरू आहे, मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शनाला येत आहेत. नेमक्या देवस्थानाविषयी काय सांगू शकाल सर तुम्ही?
इथे एक आंब्याचं झाड होतं, तिथे काही दिवस आमचे पूर्वज मंडळी बसले असताना त्यांनी गोष्टी केल्या होत्या. त्यांनी जे चरित्र सांगितलं तेच मी आता तुम्हाला सांगतो आहे. आता त्याच्यातलं आम्हाला सुरुवातीला मातेचं नाव माहीत नव्हतं किंवा तिच्या पतीचं नाव माहीत नव्हतं, म्हणून आम्ही लिहिलेल्या आरतीत दोघां तिची क्षमा मागून म्हटलं बा आम्हाला माहीत नाही, त्याबद्दल क्षमा कर. पण नंतर ते भाटाने ती उणीव भरून काढली, सांगितलं की त्या मातेचं नाव जनाबाई होतं आणि त्या जनाबाईचा जन्म लोणीला क्षीरसागर यांच्या घरी झालेला होता आणि त्याने तिचा विवाह मालखेडचे गणपतराव बेलसरे यांच्याशी झाला. आणि विवाह झाल्यानंतर काही दिवस संसार केल्यानंतर संपूर्ण परिसर हा बेलसरेंचा सुद्धा, त्याच्यामुळे ते चांगलं होतं. पण दुर्दैवानं गणपतरावांना पुढे कुष्ठरोग झाला. कुष्ठरोग म्हणजे त्याला मराठीत म्हणतात आपलं महा महारोग महारोग आणि इंग्रजीत म्हणतात लेप्रसी. तो रोग झाला आणि तो इतका भयानक म्हणून त्याला महारोग म्हणतात. त्याने जखमा पडतात, हातात पायाची बोटे पडतात, झडतात. तर जो झाल्यानंतर मातेनं मग ते मातेने त्यांची सेवा केली. सेवा करायची म्हणजे त्यांच्या जखमा धुवायच्या, त्यांना जेवू खाऊ घालायचं. तर मातेनेही काम पतिव्रता म्हणून केले आणि त्याच्यात ती एवढी निमग्न झाली का शेवटी तिने ठरवलं की आता मी आता सती जायचं. आणि सती जायचं म्हणून तिने कुटुंबियांना सांगितलं. कुटुंबियांना सांगितलं की बरं आहे. मग तिची चिता रचली. त्यावेळेस ह्या बेलसरे मंडळींनी, जुन्या मंडळींनी मला सांगितली की सती कशी जायची तर चिता रचायची. चिता रचल्यानंतर तिथे मा त्या सतीने आपल्या पतीचं डोकं मांडीवर घ्यायचं आणि मग सांगायचं की आता तुम्ही आता चिता अग्नी द्या आणि बाजूला जे वाडग्यात तांदूळ ठेवायचे आणि ते तांदूळ जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत तिने त्या चितेवर राहावं अशी ती प्रथा त्यांनी सांगितली. आणि मग त्याच्यानंतर काय झालं की त्या सतीच्या पुण्याईने मातेचा पुनर्जन्म झाला.
तो झाला घाटावरती. हेच मालखेडची काही मंडळी घाटावर गेल्यानंतर त्या अनायासेच त्या मातेच्या पुनर्जन्म झालेल्या मातेच्या ओट्यावर बसली. तिथे स्त्री सुलाभ नंतर ती पाणी घेऊन आली आणि तिने बायकांच्या स्वभावानुसार विचारलं की दादा तुमचे कुठचे, आम मी तुम्हाला ओळखत नाही. तर मग ते आम्ही वऱ्हाडात एक वरुड नावाचा गाव आहे, तिथे जवळच एक मालखेड नावाचा खेडा आहे, तिथचे आहो आम्ही. तर शेवटी मालखेड म्हटल्यानंतर मातेला पुनर्जन्माची आठवण झाली, पण मातेला तिच्या पूर्ण सती पुण्याईमुळे तिला तो जन्म आठवला आणि तिने सांगितलं की तुम्ही मालखेडचे बेलसरे आहे ना, तर मग तुम्ही माझ्या भेटीला या, तुम्ही आले तर तुमचं कल्याण होईल, नाही तर तुम्ही वाया जाल. तसंच झालं. सती तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता.
सर, आपण इथे जे मूर्ती दिसत आहेत, नेमकं ही मूर्ती कुठून आली या संदर्भात काय सांगू शकाल?
हां, ही मूर्ती पूर्व पूर्वापार होती आणि हे जे समोरचं मंदिर आहे ते आमच्या पूर्वजांनी बांधलेलं होतं, हे स्मृतिप्रित्यर्थ. तर तिथं मूर्तीची स्थापना केली. त्या मूर्तीचं एकदा कोणीतरी मॅड आला होता, कुठचा कुठं माहीत नाही, त्याने ती मूर्ती उचलली आणि विहिरीत टाकली होती. मग ती त्यानंतर काढल्या गेली मूर्ती आणि ती प्रस्थापित केल्या गेली, मग तिचं पूजन झालं.
आता जे आता जे नुकतंच जे भव्य दिव्य मंदिर दिसत आहेत, जे जीर्णोद्धार झाला आहे, या या ह्या जीर्णोद्धार कोणी केला?
हां,
हा मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे, हा कोणी केला?
ह्या जीर्णोद्धार नाही, हे नवीनच मंदिर झालं. आणि त्याबाबत मी श्रीराम भाऊ शिर शिर श्रीराम भाऊ वडसकर यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपलं वैयक्तिक कोणत्याही प्रकारचा लोभ न ठेवता ती जागेत ते मंदिर दिलं, जागा दिली मंदिराकरता. आणि देवी मायचा जर विचार केला तर तुम्हालाही आम्हाला आपल्यावरून स्वतः केव्हाही देवाला देवाला समजावं. तुम्हाला आम्हाला जसं नवीन जागा घेतल्यापेक्षा जुने जागा जर तुम्हाला जर मिळाली, शेत मिळालं, तुम्हाला केवढा आनंद होते. तसंच मातेला हे संपूर्ण तिथे इथेच ती सती गेली, तिथेच पतीची सेवा केली, म्हणून तिला ती जागा मिळाल्यानंतर आता तिला किती आनंद वाटत असेल. म्हणून त्यांचाही काळ आता बरा आहे. त्यांच्या आईची किती श्रद्धा होती हे मी पाहिलेलं आहे, श्रीराम भाऊच्या आईची. आणि त्याच्यामुळे मायची त्यांच्यावर कृपा आणि त्यांची किती श्रद्धा आहे का त्यांनी कोणत्याही प्रकारचा आपला वैयक्तिक स्वार्थ न ठेवता ही जागा देवस्थानाला देऊन टाकली.
वरुड तालुक्यातील मालखेड शिवारामध्ये सतीमाता देवस्थान आहेत. या देवस्थानाबाबत अशोकरावजी बेलसरे यांनी आपल्याला इत्थंभूत माहिती दिली. नेमकं हे देवस्थान कसं आहे आणि या कोणा शेतामध्ये आहे, त्यांचे त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्या. आपल्यासोबत वळसकर काकाजी त्यांची प्रतिक्रिया जाणून नेमकं काकाजी काय सांगू शकाल?
हे शेत अगोदर सतीश भाऊ सोडोच्या घराण्यात होतं. हे शेत शेत सतीश भाऊ सोडोच्या घराण्यात होतं. त्या आणि आमचे शेत आहे ते सतीश भाऊच्या घर जमिनीपाशी होतं. भोवताल सतीश भाऊची जमीन होती आणि नंतर आमचं एक मध्यंतरी शेत राहिलं होतं. तर मध्यंतरी शेत राहिल्यामुळे त्यांचा मोठा खटला होता, फार मोठा खटला होता. तर ते बैल माणसं मजूर हे ते आमच्या शेतातून घेऊन जात होते, तर आम्हाला त्रास देत होते. त्यामुळे आमचे वडील, आमचे आजोबा हमेशा सतीश भाऊ सोलूच्या वडिलाकडे, आपाजी सोलवाकडे जात होते. मग नंतर असे काही दिवस गेल्यानंतर त्यांनी सांगितले, आमच्या गावात तुमचे तुमच्या गावात आमचे चार शेत आहे. काय चार शेतापैकी एक शेत तुम्ही कोणतंही घेऊन घ्या, काय आणि हे शेत आम्हाला देऊन टाका. नंतर आमच्या आजोबांनी ठरवलं, काही हरकत नाही बा, मग हे सतीमाईचं मंदिर मंदिराचं शेत आम्हाला देऊन टाका आणि आमचं शेत तुम्ही घेऊन टाका. तर नंतर आम्हाला त्यांनी हे सहा एकर शेत दिलं, आमचं चार एकर शेत त्यांनी घेतलं. काय त्याच्यानंतर हे शेत आमच्यापाशी आलं. या क्षेत्रात सतीमाईचे शे मंदिर आहे, तेव्हापासून आम्ही ती तिची सेवा करून राहिलो. काय तिच्या सेवेने आम्हाला ते भरपूर अन्नधान्य देऊन राहिले, बगीच्याचे उत्पन्न देऊन राहिले. काय तिच्यामुळे आम्हाला काही कमी नाही आहे. काय नंतर मग आता याची इच्छा पलटली, काय बेलसरे कंपनीची मंदिर बनवायचं आहे, मंदिर बनवायचं आहे बा, बनवा म्हटलं बा. आमच्याकडे आले वर्गणीसाठी, काही हरकत नाही म्हटलं, आम्ही जे म्हणाल ते आम्ही वर्गणी देऊ, आम्ही सहभाग घेऊ. काय असा सहभाग घेऊन हे मंदिर बनवण्यात आलं.
आपल्यासोबत याच बेलसरे परिवारातील गजेंद्रभाऊ बेलसरे सर आहेत. सर, काय सांगू शकाल देवस्थान आहे सतीमाता देवस्थानाविषयी?
अ, पूर्वी आमच्या लहानपणापासून आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा एक छोटंसं घुंगट होतं, म्हणजे अति कोणाला जागा म्हणजे पूजा करायलासुद्धा जायला जागा नव्हती. परंतु परिसरातील लोकांना किंवा बेलसरे कुटुंबातील लोकांना या देवीचे जे अनुभव आले त्या अनुभवानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार कसा होईल हा विचार सर्वांच्या मनात होत होता. आणि धनोडी गावात आमचे बेलसरेचं कुटुंब मुख्यत्वे वास्तव्यास असल्यानं तिथील जे काही मंडळी आमचे संजय भाऊ बेलसरे आहे, रामेश्वर भाऊ बेलसरे आहे, सुरेशराव बेलसरे आहे, प्रफुल्लभाऊ बेलसरे आहे, तरी इतरही बेलसरे कुटुंबीय हे सगळे एकत्रित येऊन यांनी ठरवलं की आपण आता या मंदिराचा जीर्णोद्धार करावा. मग जीर्णोद्धार करावा तर यासाठी निधीच गरज, जागेची गरज आणि हे मंदिराचं घुंगट जे आहे हे श्रीरामजी वडसकर यांच्या शेतामध्ये आहे. मग वडसकर काकाजींची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की मला भरपूर मातेचे अनुभव आहे आणि माझी आई विमलबाई वडसकर यांचीसुद्धा श्रद्धा होती मातेवर आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मंदिरासाठी मला जागा दान द्यायची आहे. आणि त्यांनी काही किंतु परंतु न करता मंदिरासाठी जागा दान केली. तसेच जे अशोकरावजी बेलसरे ज्यांनी आपल्याला या इतिहास पूर्ण मंदिराबद्दलचा सांगितला, त्यांचे सुपुत्र आपल्या वरुडला जे होमिओपॅथी तज्ज्ञ आहे डॉक्टर रंजन बेलसरे यांनी मंदिरासाठी संपूर्ण स्टाईलचा खर्च केला. तसेच रोख स्वरूपातसुद्धा त्यांच्याकडून देणगी प्राप्त झाली. तर मंगेश भाऊ बगाडे यांनी स्टील रॅलिंग मंदिरासाठी दान केली. बेलसरे कुटुंबातली प्रत्येक लोकांनी, प्रत्येक घरातील व्यक्तींनी आपापल्या परीने प्रत्येकाने फुलने फुलाची पाकळी येथे दान केली. आणि यावर्षी नवरात्राच्या दिवशी विधिवत पूजा करून या मूर्तीची स्थापना नवीन उद मंदिरात करण्यात आली आणि हे मंदिर बेलसरे कुटुंबीय यांच्यापुरतं सीमित नसून इतरही सर्वांसाठी आणि इतर सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी पूजा अर्चना करण्यासाठी हे खुलं आहे आणि प्रत्येकाने मातेच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं मी मंदिर समितीच्या वतीने आवाहन करतो.
आपल्यासोबत जे सती मंदिर आहे तेथील जे ज्यांच्या शेतामध्ये आहे ते श्रीरामजी मोतीरामजी वळसकर आपल्यासोबत आहेत. नेमकं काय त्यांच्याकडून जाणून घे, नेमकं तुम्ही काय सांगू शकाल या या मंदिराविषयी?
माझ्या आई स्वर्गवासी विमल मोतीरामजी वडसकर ह्या त्यांच्या आमच्या घरी ठाणं होतं अष्टमा सिद्धीचं. त्यानुसार आमची आई सांगत होती की आपली जे सती माया आहे शेतामध्ये ते साक्षात आहे, त्यामुळं कधी त्यांना जागेची जरूरत पडली तर न जुमानता जितकी जागा पाहिजे तितकी जागा द्यायची. आणि ह्या क्षेत्रामध्ये जेवढी काही शेती आहे आजपर्यंत येथे कोणाला घाटाही आला नाही आणि सुखसमृद्धी नांदलेली आहे. आणि ह्या क्षेत्रामध्ये कधी गारही नाही आली, म्हणजे हवा गुराड हे ते नुकसान कधी झालं नाही. त्याच्यामुळे साक्षात मातेचा अनुभव हा माझ्या वडिलाला, माझ्या आईला आणि मला आणि जे माझे भाऊ आहे आपले चंपतरावजी वडसकर आणि रामरावजी वडसकर यांना पूर्ण यामधला अनुभव आहे.
आपण सध्या पाहू शकता, आम्ही सध्या वरुडकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभा आहेत आणि याच परिसरातील इथे हा रस्ता जो गेला आहे हा मालखेडकडे गेलेला रस्ता आहे आणि सोबतच हा जो कॉर्नरचा रस्ता आहे हा एक उपजिल्हा रुग्णालय इथे इथे इथेसुद्धा जाणार आहे. परंतु याच रस्त्यावर जे मंदिर आहेत हे मंदिर पाहू शकता आपण, सती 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 मंदिर इथे दिसत आहेत. हे छोटंसं मंदिर होतं पहिले, पुरातन जुन्या लोकांनी इथे मग छोटंसं मंदिरच तयार केलं होतं. याच मंदिराचा जीर्णोद्धार करून आज काही बेलसरे परिवार असो किंवा परिसर नागरिक असो यांच्या वतीने इथे एक भव्यदिव्य मंदिर उभं करण्यात आलं आहे. आणि अवघ्या रस्त्याच्या कडेला असलेलं हे मंदिर आहे. आपण पाहू शकता इथे जे इथे जे मंदिर दिसत आहे, इथे जे सती सती मंदिर होतं, म्हणून सती मातेचं इथे मंदिर होतं, परंतु ह्या छोटं मंदिर असल्यामुळे आणि रस्त्यावर आल्यामुळे हे मंदिर आता काही या परिसर नागरिकांनी पुढाकार घेऊन इथे शेतातच वळसकर यांच्या शेतामध्ये भव्यदिव्य मंदिर उभं उभं केलं आहे. सर्वांच्या मदतीने हे मंदिर तयार झालेलं आहे. आपण पाहू शकता मौजा मालखेड परिसरामधल्या जे रस्त्यावर जे छोटंसं जे मंदिर होतं त्याच मंदिरातील ही जी मूर्ती दिसत आहे ही मूर्ती नवरात्रीच्या प्रथम दिनी इथे छोट्या मंदिरातून या मोठ्या मंदिरामध्ये स्थापन करण्यात आली आहे. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. आपल्यासोबत गजेंद्रभाऊ बेलसरे सर आहेत. सर, ही जे छोटंसं मंदिर आहे हे मंदिर नेमकं कोण्या साली म्हणजे इथं तुम्ही केव्हापासून तुम्हाला माहिती आहे?
आमच्या कुटुंबातले जे वरिष्ठ मंडळी आहे किंवा हे वडसकर काकाजी माझ्यासोबत उभे आहे, यांच्या आईवडिलांकडून ज्याने संकलित झालेली जी माहिती आहे, म्हणजे दोन चार पिढ्याच्या अगोदरची जी काही माहिती आहे ते आज जे चालत आली, तर ही सती जाण्याची जी गोष्ट होती ती अठराशे दोन वर्षाची होती आणि आज दोनशे तेवीस वर्ष या पुरातन मंदिराला झालेले आहे आणि या छोट्या मंदिराला दोनशे तेवीस वर्ष आणि आज त्या दोन हजार पंचवीसमध्ये त्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आणि ही सगळी माहिती पिढीजात समोर सं वारसीनं संकलित येत आली आणि ती माहिती म संकलित करता करता मला पण तशी माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने मी हे सगळं देत आहे. परंतु अठराशे दोन सालचे कुठलेही पुरावे कोणाकडे आहे नाही, कारण का जवळपास सात ते आठ पिढ्या गेल्या असतील. ही परंपरेनुसार जे वरिष्ठ मंडळी आहे त्यांच्याकडून कानोकानी सांगत आलेली माहिती आहे असं माझ्या ऐकण्यात आहे, त्यानुसार मी हे तुम्हाला सांगत आहे.
आपण पाहू शकता परिसरातील नागरिक आहेत, बेलसरे परिवार आहे, यांनी पुढाकार घेऊन ही सती मंदिर आहेत. हे पुरातन मंदिर आहेत. त्यांनी बोलून दाखवल्याप्रमाणे अठराशे सालामधलं हे मंदिर आहेत, परंतु या मंदिराचा जीर्णोद्धार अजूनपर्यंत झाला नव्हता. परंतु काही या परिसरातील नागरिक असो किंवा बेलसरे परिवार असो यांनी पुढाकार घेऊन दोन हजार पंचवीसच्या प्रथम नवरात्र शारदीय नवरात्राच्या प्रथम दिनानिमित्त हे छोट्याशा मंदिरातून आई सतीमातेची मूर्ती आज त्यांनी या जीर्णोद्धार झालेल्या मंदिरामध्ये प्रस्थापित केली आणि नवरात्र उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहेत. शारदीय नवरात्र असल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात भाविकांची सुद्धा गर्दी होत आहेत आणि भाविकांच्या गर्दीसोबतच इथे विविध कार्यक्रमाचं आयोजन या समितीच्या वतीने करण्यात येत आहेत. बेलसरे परिवार असो की या परिसरातील नागरिक असो, वळसकर परिवार असो, यांनी पुढाकार घेतला हे मंदिर करण्याकरता आणि या मंदिराची माहिती इत्थंभूत जाणून घेण्याकरता आणि या मा या मंदिराविषयी माहिती लोकांपर्यंत पोहोचण्याकरता आम्ही आमची टीम इथे पोहोचलेली आहे.